पुणे पदवीधर व शिक्षक मतदारसंघातील 2026मध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी नवीन मतदार नोंदणीसाठी भोसले गार्डनच्या समोर चव्हाण मळा, पद्माळे फाटा, सांगली या ठिकाणी आयोजक प्रवक्ते संतोष पाटील यांच्या नियोजनाखाली DPIचे अध्यक्ष प्राध्यापक सुकुमार कांबळे व शिवसेना ठाकरे गटाचे सांगली जिल्हाप्रमुख शंभूराज काटकर यांच्या हस्ते पदवीधर व शिक्षक मतदारसंघाचे फॉर्म भरून मतदार नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी दत्तात्रय पाटील, महादेव शेळके, रोहित अंगडीगिरी, श्रीकांत कोळीगिरी, MK Kolekar, Khudbuddin Mujawar, Swapnil Shete, Sushant Kadam, Dnyaneshwar Kengar, Pradeep Bhosale, Anuradha Shete, Pranav Shelke उपस्थित होते.
पुणे पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या नोंदणी संदर्भातली बैठक पार पडली. काँग्रेसचे प्रवक्ते संतोष पाटील यांनी आज या छोटेखानी बैठकीचं आणि फराळाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाचे नेते आदरणीय सुकुमार कांबळे सर यांनी या बैठकीला मार्गदर्शन केलं आणि हे मार्गदर्शन करत असताना सभासद नोंदणी, मतदार नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे, पारंपरिक या मतदारसंघावर विशिष्ट लोकांचा, विशिष्ट जातीचा आणि काही लोकांचा हा प्रभाव होता. मात्र शरद पाटलांची निवडणूक असेल, अगदी मागची झालेली अरुण लाडांची निवडणूक असेल, यामध्ये काही प्रवर्ग सोडून इतर प्रवर्गातील सुद्धा माणसं या पदवीधरांचं नेतृत्व करतायत. आणि पदवीधरांचं नेतृत्व करत असताना पदवीधरांचे प्रश्न, शिक्षण संस्थांचे प्रश्न, शिक्षण संस्थांच्यामध्ये नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न, महापालिकेच्या आणि जिल्हा परिषद शाळेच्या बंद पडत चाललेल्या शाळा, विद्यार्थ्यांच्या बाबतीतलं शासनाचं धोरण, पदवीधरांच्या बाबतीतलं शासनाचं धोरण, नोकऱ्यांच्या बाबतीतलं शासनाचं धोरण, हे प्रश्न मांडणारा पदवीधर हा निवडून गेला पाहिजे, ही महाविकास आघाडीची भूमिका आहे. आणि महाविकास आघाडीचा जो उमेदवार असेल त्या उमेदवाराचं पाठबळ देऊन त्याला निवडून आणण्याचा प्रयत्न आम्ही करू, असं अभिवचन आदरणीय सुकुमार कांबळे सरांनी केलेलं आहे. आणि सर्वांनी मिळून आम्ही संतोष पाटलांचं अभिनंदन करतोय. येत्या 6 तारखेला ही नोंदणी थांबते आणि त्याच्या आधी ही नोंदणी करणं गरजेचं आहे. ऑनलाईन पद्धतीने ही नोंदणी चालू आहे. ऑफलाईन पद्धतीने नोंदणी करत असताना राजपत्रित अधिकाऱ्याच्या सही शिक्क्याच्या ट्रू कॉपी करून ती नोंदणी करायची आहे. जो पदवीधर बाय हँड अर्ज घेऊन निवडणूक कार्यालयात अर्ज भरायला जाईल तो पदवीधर हा जात असताना राजपत्रित अधिकाऱ्याकडे सही शिक्का करून त्याची ट्रू कॉपी करून त्यानं ती नोंदणी करावी, म्हणजे त्याचा हेलपाटा होणार नाही. मुळात या प्रवर्गामध्ये नोंदणी करण्यासाठीची लोकांची मानसिकता ही फार ताकदीनिशी उतरायची नाही आहे. पदवीधरांच्या समोर अनेक प्रश्न आहेत, तर त्यातूनही आमच्यासारखे सामान्य घटकाचं काम करणारे लोक पदवीधरांची नोंदणी करतील आणि सही शिक्क्याच्या कॉप्याही घेतील. मात्र पदवीधरांनी स्वतःची नोंदणी ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने करावी असं या बैठकीत ठरलेलं आहे. आणि या बैठकीतनं आपण ताकदीनं महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करायचा, काम करायचं, नोंदणी करायची आणि नोंदणी झालेल्या मतदारापर्यंत पोहोचून त्याचं मत परिवर्तन करून सरकारच्या विरोधी असलेलं मत हे ठामपणे त्याची भूमिका तयार करून हे मतदान करून घ्यायची भूमिका आज या बैठकीत ठरलेली आहे. या बैठकीत हे सगळं करत असताना सांगलीतून लीड संतोष पाटलांनी घ्यावा असं आवाहन सरांनी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो आणि सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा.